Buldhana जिल्ह्यातील लोणार मंठा मार्गावर अजिजपूर गावाजवळ अज्ञात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनाने शिराज आयुब शेख वय चोवीस वर्ष या तरुणाला जोरदार धडक दिली. या अपघातात शेख याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संतप्त झालेल्या नागरिकांनी लोणार मंठा महामार्ग अजिजपूर गावाजवळ रोखून धरला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिराज आयुब शेख हे बुधवारी सायंकाळी आपल्या दुचाकीवरून घरी जात होते, तेव्हा अज्ञात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. यात शेख यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात करणारे वाहन घटनास्थळावरून पसार झाले. या घटनेने संतप्त झालेल्या नागरिकांनी लोणार मंठा महामार्ग अजिजपूर गावाजवळ रोखून धरला. मृतदेह घटनास्थळावरून उचलण्यास नकार देत अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईची मागणी करण्यात आली. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईची मागणी नागरिकांनी केली. तब्बल एक ते दीड तास हा महामार्ग ठप्प झाला होता. शेवटी पोलीस आणि सुज्ञ नागरिकांच्या मध्यस्थीने मृतकाच्या नातेवाईकांची समजूत काढण्यात आली. त्यानंतर नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला आहे. अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करणे हेच या अपघातासाठी कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. पोलिसांनी आरोपी वाहन चालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे.